नवोदयच्या मराठी व्याकरणामध्ये आपण नाम शिकलो, नामाचे प्रकार अभ्यासत होतो. त्याच्यामध्ये आपण सामान्य नाम नाम पाहिलं. सामान्य नाम म्हणजे काय? समूहदर्शक, समूहाचं जे नेतृत्व करतो शब्द, त्याला म्हणायचं सामान्य नाम. मुलगा, नदी, है की नाही, मुलगी, देश, है की नाही, हे काय आहेत? सामान्य नाम आहेत. आता आज आपल्याला बघायचं विशेष नाम म्हणजे काय. मग विशेष त्याच्या व्याख्येतच आहे बघा, विशेष एखाद्या व्यक्तीचं विशेष नाम म्हणजे आता मी वाक्य वाचते, तुम्ही बोट ठेवा तिथं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. समीर हा हुशार मुलगा आहे. गंगा ही पवित्र नदी आहे. मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. म्हणजे बघा, मुलगा तर आहे, पण त्या मुलाचं विशेष नाम काय दिले रे वाक्यात?
समीर.
समीर. म्हणून समीर हा काय झाला? नामाचा कुठला प्रकार झाला?
विशेष नाम.
विशेष नाम. गंगा ही पवित्र नदी आहे. नदी तर आहेच, पण त्या नदीचं पण स्पेशल नाव दिले, विशेष नाव दिले काहीतरी, गंगा. मग विशेष नाम कुठलं ह्याच्यातलं
गंगा.
आणि सामान्य नाम कुठलं?
नदी.
शबास. आपल्याला त्या वाक्यातलं सामान्य नाम पण ओळखता आलं पाहिजे, विशेष नाम पण ओळखता आलं पाहिजे आणि भाववाचक नाम पण ओळखता आलं पाहिजे. म्हणजे जे स्पेशल नाव दिलंय विशेष, त्याला म्हणायचं विशेष नाम. बघा पुढचं वाक्यामध्ये बघा, मुंबई ही मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. शहर तर आहे, पण कुठलं शहर दिलंय?
मुंबई.
मग विशेष नाम कुठलं झालं सयाजी? विशेष नाम कुठलं? मुंबई. आणि शहर हे काय?
सामान्य नाम.
हा, कळाला फरक तुम्हाला दोघांमधला? सामान्य म्हणजे एखाद्या विशिष्ट म्हणजे जातीवाचक शब्द किंवा समूहदर्शक शब्द, नेतृत्व करणारा शब्द, तो म्हणजे सामान्य नाम. म्हणजे पक्ष्यांचा, पक्ष्यांचं नेतृत्व करणारा पक्षी, फूल, झाड, नदी, गाव, शहर, देश हे सामान्य नाम आहेत. पण त्याच्यापैकी जर एखादं विशेष नाम दिलं म्हणजे समीर, शीतल, कावेरी, नदीमध्ये कावेरी ही नदी, कृष्णा नदी, तर हे झालं विशेष नाम. आता बघा याच्यामध्ये काय असतं बाळांनो, की ही जी नामं असतात भाव हे विशेष नामामधली, ही व्यक्ती वाचक आहेत. म्हणजे व्यक्तीसाठी, व्यक्तीचा संदर्भ असतो त्याच्यामध्ये, त्या एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा, बरं का. ज्या नामाने शब्दाच्या जातीचा बोध होत नाही, तर त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, एखाद्या विशिष्ट प्राण्याचा किंवा एखाद्या विशिष्ट झाडाचा बोध होतो, वृक्षाचा बोध होतो, देशाचा बोध. विशिष्ट म्हणले बरं का मी, हा शब्द वापरलाय त्याच्यात, विशिष्ट, त्याला आपण विशेष नाम म्हणतो. आता याची उदाहरणं द्यायची झाली तर काय देता येतील विशेष नामाची? आपल्या वर्गातल्या सगळ्या मुलांची नावं ही विशेष नाम आहेत. आपल्या वर्गातल्या सगळ्या मुलींची नावं काय येतील? सामान्य नामात येतील का विशेष नामात येतील? विशेष नामात. विशिष्ट व्यक्तीचं नाव आहे ते, म्हणून विशेष नाम. आता बघा भाववाचक नाम. नामाचा आपल्याला तिसरा प्रकार आता बघायचा आहे, भाववाचक नाम. आता उदाहरणं वरचीच बघा. समीरची हुशारी सर्वांना माहीत आहे, हुशारी. गंगेचे पावित्र्य मनात ठसवा. मुंबई शहरात संपन्नता आहे. मग अंडरलाईन केलेले शब्द कुठले? हुशारी, पावित्र्य, संपन्नता. म्हणजेच काय? भाववाचक नाम म्हणजे त्या वस्तूमधील काहीतरी विशिष्ट गुण दाखवतो, धर्म दाखवतो किंवा भाव दाखवतो. आता हुशारी हे काय? त्या समीरचा गुण आहे तो. काय आहे तो? त्याच्यातला विशिष्ट गुण आहे. आता गंगेचे पावित्र्य, पावित्र्य हे काय आहे? भाव आहे तो. आपण म्हणतो बघा पवित्र आहे बाबा, पवित्र जल आहे गंगेचं. पवित्र, पवित्रता, पावित्र्य हे काय आहे? विशिष्ट भाव आहे तो, मनातला भाव, म्हणून त्याला भाववाचक नाम म्हणायचं. समजलं सगळ्यांना? ज्या नामाने वस्तूमधील किंवा प्राण्यामधील गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला आपण भाववाचक नाम असे म्हणतो. उदाहरणार्थ बघा, आता भाववाचक नामाची उदाहरणं सांगते. हुशारी, पावित्र्य, संपन्नता, चांगुलपणा, सौंदर्य, मोठेपणा, नम्रता, लबाडी, चपळाई. म्हणजे विशिष्ट काय तर त्याच्यातलं दाखवलं गुण की त्याला म्हणायचं भाववाचक नाम. आता बघा सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम ह्यांचा आपल्याला एक तक्ता दिलाय, तो सगळ्यांनी काढा. बघा माझ्या मागे म्हणा. नदी सामान्य नाम, गोदावरी विशेष नाम, पावित्र्य किंवा पवित्रता भाववाचक नाम, पर्वत सामान्य नाम, पण पर्वतामधला सुद्धा एक नाव आहे हिमालय, हिमालय विशेष नाम. भव्यता, त्या पर्वताचा तो गुणधर्म आहे, भव्यता भाववाचक नाम म्हणा.
समुद्र सामान्य नाम. त्याच्यातला समुद्राचं विशेष नाव जर दिलं अरबी, हे विशेष नाम. कळालं? आता त्याचं काय रे गुण? समुद्राचा गुण काय असतो? विशालता. मग विशालता काय झाली? हे काय झालं विशालता? भाववाचक नाम. देव म्हणजे कुठला पण देव, मग काय येईल ते? पण त्याच्यातला सुद्धा नाव दिले गणपती, मग काय येईल? विशेष नाम. आता देवाचा गुणधर्म काय? मांगल्य. आपण म्हणतो ना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, आहे की नाही? देवांचा गुणधर्म काय? मांगल्य किंवा मंगलता. मग हे काय झालं? गुण दाखवला ना त्याच्यातला, मग काय झालं? भाववाचक नाम. म्हणा सगळ्यांनी, देश. काय येईल हे? कुठला पण देश, Japan, America, England, Bharat, Germany, कुठला पण, नुसतं देश दिले, मग काय येईल? सामान्य नाम. पण त्याच्यात पण एक नाव दिले, देशामध्ये पण एक नाव दिले स्पेशल, भारत. काय येईल मग? हा. आणि त्याचा गुणधर्म, देश कुठला, आपला देश कसा आहे? महानता. आपल्या देशाचा गुणधर्म काय आहे? महानता. मग महानता हे गुण दाखवतंय, म्हणजे तो महानता हा शब्द काय आहे मग? भाववाचक. बाळांनो समजलं का? किती जणांना समजलं? शंभर टक्के. वा वा वा, छान छान छान. कधी विसरताल का मग आता नामाचे प्रकार? सांगा बरं तुम्ही नामाचे प्रकार कुठले कुठले आणि कोणते कोणते? बरोबर, छान. तर आता आपल्याला सरावासाठी पण काही मागं दिलेले आहेत इथं उदाहरणं, ते तुम्ही काय करा, घरून सोडून आणायचे, घरून लिहून आणायचे, पाठ करून यायचे. ह्याच्यानंतरचा पुढचा एक घटक घेऊया आपण, सर्वनाम. नाम म्हणजे, आता ताट बसा सगळेजण, नाम म्हणजे वस्तूचं, प्राण्याचं, पक्षाचं नाव. पण नामाबद्दल जो शब्द वापरला जातो त्याला म्हणायचं सर्वनाम. काय म्हणायचं? मग बघा सर्वनाम कोणती कोणती आहेत, ताट बसा सगळे, पुस्तकात बोट ठेवा, मी सांगते सर्वनाम कोणती कोणती आहेत. बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, कोण, काय, आपण, स्वतः, ही सगळी काय आहेत? सर्वनाम आहेत. लक्षात आलं का? आता याची उदाहरणच द्यायची म्हटलं तर आपल्याला वाक्य तयार करून सांगावं लागेल. ठीक आहे.
गणेश शाळेत आला नाही, तो आजारी आहे. बघा मी वाक्य सांगितलंय, ऐकलं सगळ्यांनी? काय म्हणलं मी? गणेश आजारी आहे, तो शाळेत आला नाही. मग ह्या वाक्यातलं सर्वनाम सांगा, कुणाबद्दल आला शब्द?
तो. गणेश बद्दल.
गणेश हे काय आहे?
नाम.
मग नामाबद्दल जो शब्द वाक्यामध्ये येतो त्याला आपण काय म्हणतो? सर्वनाम. कोण आहे रे तिकडे? प्रश्नचिन्ह. हे एक वाक्य. ताट बसा, सगळ्यांनी लक्षात घ्या मी काय शिकवते ते. कोण आहे रे तिकडे हे वाक्य. शिवते सांग बरं ह्याच्यातलं सर्वनाम कुठलं? शबास, मी आताच वाचून दाखवलं तुम्हाला सर्वनामं कुठली कुठली असतात, है की नाही? मग त्या वाक्यातलं कोण हे काय आहे? सर्वनाम आहे. आता अजून एक वाक्य सांगते, स्वतःला संपन्न बनवावे. हे वाक्य स्वतःला संपन्न बनवावे, ह्या वाक्यातलं सर्वनाम सांगा. स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. आता ते नामा सर्वनामाचे प्रकार तुम्हाला काही नाहीत आता पाचवीला, पण जसं जसं तुमचं वर्ग वाढेल, सातवी आठवी नववी दहावी, तसं तसं तुम्हाला हळूहळू त्याच्यातले प्रकार अजून डीपमध्ये अजून खोलावर शिकावे लागणार आहेत. पण आता सध्या मी एक वाक्य सांगितलं, स्वतःला संपन्न बनवावे, या वाक्यातलं सर्वनाम आहे स्वतः. जो करेल तो भरेल, सांगा या वाक्यातलं सर्वनाम.
जो आणि तो.
शबास, आताच आपण वाचून बघितलं, जो वाक्यामध्ये जर जो आलं तर ते पण सर्वनाम आहे, वाक्यामध्ये तो आलं तर ते पण सर्वनामच आहे. तर हे आहेत बाळांनो या पान नंबर दोनशे दहा वरची सर्वनामं की जे आपल्याला स्कॉलरशिपच्या परीक्षेला सुद्धा विचारलं जाणार आहे. आणि आपल्याला नवोदयचं जे मराठी आहे वीस प्रश्न आहेत, चार उतारे, बरोबर, चार उतारे आहेत आणि प्रत्येक उतार्यावर पाच प्रश्न आहेत नवोदयला. पांचोक एका उतार्याचे प्र पांचोक किती झाले? वीस प्रश्न झाले. एका उतार्यावर पाच प्रश्न, एकूण उतारे चार, पांचोक वीस, वीस प्रश्न किती मार्काला बाळांनो नवोदयला? पंचवीस मार्काला. मग तुम्ही म्हणाल मॅडम वीस तर प्रश्न आणि पंचवीस मार्क कसे? सव्वा मार्काला, म्हणजे एक प्रश्न सव्वा मार्काला, म्हणजे एक पॉईंट पंचवीस, एक पॉईंट पंचवीस, एक प्रश्न बरोबर आला एक पॉईंट पंचवीस मार्क, दुसरा प्रश्न बरोबर आला एक पॉईंट पंचवीस मार्क. अशा पद्धतीनं नवोदयचं हे पंचवीस मार्काचं आपल्याला उतार्यांमधूनच असे प्रश्न विचारले जाणार आहेत. तर त्याच्या उतार्यामध्ये नामावरचा प्रश्न विचारला जाईल, सर्वनामावरचा प्रश्न विचारला जाईल, म्हणून आपण हे काय करत आहोत, रिव्हिजन घेत आहोत. समजलं? ठीक आहे.